तुफान पावसासह गारपीट होण्याची शक्यता, या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय असून राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुफान पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार IMDनं भारताच्या पश्चिम हिमालयीन प्रदेश आणि लगतच्या मैदानी भागात 26 डिसेंबर 2024 पासून सक्रिय पाश्चात्य झंझावाताचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. ढगांच्या गडगडाटासह गारपीट होण्याचीही शक्यता आहे. या झंझावाताची मध्य भारतातील पूर्वेकडील वाऱ्यांशी परस्पर संवाद होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरातून मोठ्या प्रमाणावर आर्द्रता निर्माण झाल्यानं हा पाऊस होईल. परिणामी राज्यात 26 ते 28 डिसेंबर दरम्यान जोरदार पावसाची शक्यता असून ढगांच्या गडगडाटासह गारपीट होण्याचीही शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या हवामान बदलाचा रब्बी पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी पिकांचं रक्षण करण्यासाठी योग्य ती काळजी घेण्याची सल्ला देण्यात आलाय. या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. 26 डिसेंबर रोजी धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. तर 27 डिसेंबरला धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि 28 डिसेंबर रोजी जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.